आंबेत पुलावरून 20 टनपेक्षा जास्त वाहतूक परवाना नसताना अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीचा 32 टन वाहतुकीचा प्रकार उघड. आंबेत चेकपोस्टवरून दोन्ही ट्रेलर पुन्हा महाड मार्गी वळवण्यात आले. पुणे ते मंडणगडकडे जाणाऱ्या अवजड वाहतूक ट्रेलरना चाप दिला गेलाय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं गेल्या 2 महिन्यापूर्वी आंबेत पूल हा वाहतुकीसाठी खुला करण्यात आला होता. सदर पुलावरून 20 टन क्षमतेपेक्षा जास्त वाहतुकीचा परवाना नसल्याच्या सूचना फलक Raigad आणि रत्नागिरी दोन्ही बाजूस लावण्यात आले, जेणेकरून सदर पुलाला पुन्हा धोका निर्माण होणार नाही याबाबत संबंधित विभागानं काळजी घेतली असली तरी कोणती वाहनं या पुलावरून वाहतूक करतील याबाबतचे माहिती फलक या ठिकाणी उभे असणं खूप गरजेचं आहे. आंबेत पुलावरून सकाळी 9च्या सुमारास पुणे ते मंडणगड अशी वाहतूक करणाऱ्या भल्या मोठ्या ट्रेलरला आंबेत पोलीस चेकपोस्टवर थांबवण्यात आलं. सदर वाहन क्रमांक MH 04 GR 0559, MH 46 AF 8399, चालक सागर वाघ आणि सोमेश कोदरे हे अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीच्या साईटवर पुणे ते मंडणगड या ठिकाणी 32 टन वाहतूक करत असताना त्यांना अडवण्यात आलं. सदर पुलावरून अवजड वाहतुकीसाठी परवाना नसल्यानं 20 टनपेक्षा जास्त वाहतूक करता येत नाही, म्हणून सदर वाहनांना पुन्हा महाड मार्गे पोलिसांमार्फत वळवण्यात आलं. सदर पुलावरून अवजड वाहतूक 20 टनापेक्षा जास्त करता येत नाही अशी कल्पना असताना देखील अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीकडनं सध्या हे अवजड वाहतुकीचा सर्रास प्रकार सुरू आहे. एकीकडे रात्रीच्या अंधारात वाळू बार्जेसची जलवाहतूक वाळू व्यावसायिक करत असून अशा प्रकारे कुठेतरी थांबले पाहिजेत, याबाबत संबंधित विभागानं याकडे लक्ष घालणं गरजेचं आहे, अन्यथा या पुलाला पुन्हा धोका निर्माण होईल हे मात्र नाकारता येत नाही.
त्या दोन्ही वाहनांमध्ये किती टन माल आहे आणि कुठून कुठे चाललात?
गाडी पकडून 30 टन येतं. गाडीचं लोड सगळा अख्खा लोड मंडणगडला चालू आहे.
30 टन माल आहे. या पुलावरून किती वाहतुकीसाठी परवाना आहे?
आता काय माहिती नाही साहेब, आता तुम्ही सांगता, तुम्ही पहिल्यांदाच आलो आहे आम्ही, आम्हाला काय माहिती नाही. तर आम्हाला माहिती नाही, तुम्ही सांगलं तर आता आम्ही दुसरी बार येणार पण नाही. आता आम्ही, आम्हाला काय मंडणगडला.
कुठे घेऊन चाललात माल हे? मंडणगडला.
हां,
कुठल्या कामासाठी?
पाईपलाईनचे, आपले पाईपलाईनच्या मागे
रस्त्याच्या कामासाठी की पाईपलाईनच्या?
रस्त्याच्या.
रस्त्याच्या.
हां,
याचं तुमच्याकडे पावती वगैरे काय आहे का?
आहे ना,
किती टन माल आहे ते?
ते आहे 30 टन.
30 टन माल आहे.
हां.
आंबेत प्रतिनिधी अक्रम झटाम, NTV news Marathi.